शहरभर चर्चा, सावेडी प्रकरणातून मोठा राजकीय भूकंप. सावेडी गावठाणचा प्रभागाशी काहीही संबंध नाही, गेंट्यालांचा स्फोटक दावा. महानगरपालिकेच्या नवीन प्रभाग रचनेवरून सावेडी परिसरात मोठा वाद पेटला आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दिगंबर गेंट्याल यांनी आयुक्तांकडे थेट निवेदन देत सावेडी गावठाण प्रभाग रचनेतून वगळावे अशी ठाम मागणी केली आहे. गेंट्याल यांनी स्पष्ट केलं की सावेडी ग्रामपंचायत 1962मध्ये बरखास्त झाली खरी, पण सावेडी गावठाण कधीच नगरपरिषदेच्या अथवा महानगरपालिकेच्या हद्दीत आलेलं नाही. 2018मध्येही त्यांनी हरकत दाखल केली होती, पण त्याकडे दुर्लक्ष झाल्यानंतर त्यांनी थेट उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. ही याचिका अद्याप प्रलंबित आहे. तरी देखील नुकत्याच झालेल्या प्रभाग रचनेत सावेडी गावठाणचा समावेश केल्याने संताप व्यक्त होत आहे. गेंट्याल यांचा दावा आहे की 1999मध्ये शहर विस्तारासाठी जो अध्यादेश काढण्यात आला होता, त्यामध्येही गावठाण वगळलेलं होतं. मग आता प्रभाग रचनेत जबरदस्ती समावेश का केला जातोय, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. येत्या सुनावणीत महानगरपालिकेकडे काही पुरावे असतील तर ते खुलेपणाने नागरिकांसमोर आणावेत, अन्यथा सावेडी गावठाण वगळूनच प्रभाग रचना करावी, अशी दिगंबर गेंट्याल यांची ठाम भूमिका आहे. या निवेदनामुळे महानगरपालिकेतील हालचालींना आता नवी कलाटणी मिळाल्याचं बोललं जातंय.
ओके.
साधारणपणे 2018मध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी तथा प्रभारी आयुक्त माननीय राहुल द्विवेदी साहेबांच्या नेतृत्वाखाली नगर शहरामध्ये त्या काळी प्रभाग रचना झाली होती. त्यावेळेस त्या प्रभाग रचनेमध्ये सावेडी गावठाणाचा समावेश त्यापूर्वीपासून होता आणि त्यावेळेस त्या रचनेवर मी हरकत घेतली होती. माझ्या हरकतीवर सुनावणी देखील झाली होती आणि त्यावेळेस माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी ही गोष्ट मान्य केली होती की सावेडी गावठाण हे महानगरपालिकेत वर्ग झालेलं नाही आहे. परंतु त्यांनी असं सांगितलं होतं की आता लगेच तत्काळ निवडणुका असल्यामुळं एवढी मोठी प्रभाग रचना परत करता येणार नाही, त्यामुळे तुम्हाला वाटलं तर तुम्ही कोर्टात जाऊ शकता, परंतु मी प्रभाग रचना आता थांबवू शकत नाही. मग त्यानंतर मी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये याबाबत याचिका दायर केली. परंतु नंतर जो कोविडचा कालावधी झाला, 3-4 वर्ष त्याच्यात गेली आणि काही इतर कारणांमुळं ती याचिका अजूनही अद्यापर्यंत प्रलंबित आहे. असं असताना सुद्धा आत्ता महानगरपालिकेने पुन्हा प्रभाग रचना केली आणि त्यात सावेडी गावठाणचा परत समावेश करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात मी आत्ता हरकत घेतलेली त्यांना आणि त्यांना सांगितलं की 1962 साली ज्यावेळेस नगर शहरामध्ये नगर परिषद होती त्यावेळेस तत्कालीन नगरविकास मंत्रालयाने अध्यादेश काढून सावेडी ग्रामपंचायत तत्कालीन नगर परिषदेमध्ये वर्ग केली होती, परंतु त्यात सावेडी गावठाणचा भाग त्यात नव्हता. त्याच्यानंतर 1999 साली जेव्हा पुन्हा हद्दवाढ झाली त्यावेळेस देखील सावेडी गावठाणचा त्याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला नव्हता. त्यामुळे नगरविकास खात्याकडे देखील हे सावेडी गावठाण हा भाग महानगरपालिकेत वर्ग झालेला याचा कुठलाही पुरावा नाही आहे. त्यामुळे मी आज त्याच्यावर हरकत घेऊन महानगरपालिकेला असं सांगितलेलं आहे की जर तुमच्याकडे याच्या संदर्भात काही पुरावे असतील तर ते तुम्ही जाहीर करावेत. ज्यावेळेस या हरकतीच्या सुनावणी होतील त्यावेळेस त्यांनी ते जनतेसमोर ते मांडावेत, जाहीर करावेत अशी मी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. अन्यथा माझी याचिका जी औरंगाबाद खंडपीठात चालू आहे ती चालूच राहणार आहे आणि त्याच्यावर लवकरच जो काही योग्य ते निर्णय न्यायालय घेईल.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.